स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. चलो वीरखंडी, चलो वीरखंडी, चलो वीरखंडी. खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त व मकर संक्रांती निमित्त मौजा वीरखंडी येथे युवा कला मंच वीरखंडी यांच्या सौजन्याने नाट्यश्री कला रंगभूमी वडसा ब्रह्मपुरी प्रस्तुत प्राध्यापक डॉक्टर गणेश सांगोळकर यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तुझ्या प्रणयात धुंद मी. संगीत तुझ्या प्रणयात धुंद मी. संगीत तुझ्या प्रणयात धुंद मी. या नाटकाचा नाट्यप्रयोग दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज सोमवारला सायंकाळी सात वाजता स्थळ वीरखंडी येथील बंद शामियानामध्ये करून दाखवण्यात येत आहे. तरी समस्त नाट्यरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. खास मंडई निमित्त व मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर, खास मंडई निमित्त व मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर मौजा वीरखंडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथे युवा कला मंच वीरखंडी यांच्या सौजन्याने नाट्यश्री कला रंगभूमी वडसा ब्रह्मपुरी प्रस्तुत झाडीपट्टीमधील दर्जेदार सुपरहिट एकमेव नाटक संगीत तुझ्या प्रणयात धुंद मी. संगीत तुझ्या प्रणयात धुंद मी. संगीत तुझ्या प्रणयात धुंद मी. या नाटकातील कलावंत master Bhagwan Burande, master Dnyaneshwar Dange, master Raj Bobate, Zadipatti Nilu Phule, Surbahar master Akhil Basarkar, master Prakash K Meshram, master Ajit Singh talk, master Romaji Burle, master Keshav Lokhande, master Vivek Dangat, अभिनय सम्राट. यातील स्त्री कलावंत miss Usha Mude, miss Varsha Gurnule, miss Nandini, miss Supriya. तरी समस्त नाट्यरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. नाट्यश्री कला रंगभूमी वडसा ब्रह्मपुरी. निर्माता प्रकाश के मेश्राम, दिग्दर्शक ज्ञानेश्वर डांगे, सूत्रधार नवीन शेंडे, अखिल बसारकर, संकल्पना भगवान बुराडे, राजू बोबाटे. तरी समस्त नाट्यरसिकांनी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला रोज सोमवारला सायंकाळी सात वाजता या नाटकाचा नाट्यप्रयोग करून दाखवण्यात येत आहे. तरी समस्त नाट्यरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. संगीत तुझ्या प्रणयात धुंदमी, संगीत तुझ्या प्रणयात धुंदमी, संगीत तुझ्या प्रणयात धुंदमी. आणि मित्रांनो, तुम्हाला पण आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पण तुमच्या गावामधील नाटकाचा प्रचार करायचा असेल तर आमचा मोबाईल क्रमांक दिसत आहे, त्यावर जाऊन तुम्ही व्हॉट्सअपवरती आम्हाला मेसेज करून तुमच्या नाटकाचा प्रचार करू शकता. तर दिनांक पाहायला विसरू नका. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज सोमवारला सायंकाळी सात वाजता. स्थळ मौजा वीरखंडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथे खास मंडई निमित्त व मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर युवा कला मंच वीरखंडी यांच्या सौजन्याने झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तुझ्या प्रणयात धुंदमी, संगीत तुझ्या प्रणयात धुंदमी, संगीत तुझ्या प्रणयात धुंदमी. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.